मित्राला सांगितलं ना, भावा ते लग्नाचं कॅन्सल कर, तिच्या नादाला लागू नकोस, ती पोरगी काय बाहेर तिचं चालू आहे. माझ्या म्हणला एकनिष्ठ प्रेम आहे म्हणला तिचं. अरे ऐक म्हणलो लेका, तिला आम्हाला माहित आहे तिचं काय दुखणं आहे ते. हे म्हणला करणार केलं तर लगीन झालं, लगीन बिगीन ठरलं, पत्रिका वाटल्या, आदल्या दिवशी सगळं साखरपुडा झाला, तिला पिवळी केली, हळद बिळद लावली. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्यो आपला शेरवानी बिरवानी कापडे बिपडे घालून मांडवात येऊन बसलाय. मला फोन करालता, अण्णा झाले का नाही तिकडं, आवरा लवकर घेऊन या. वराड आणायला गेलतो आम्ही. पोरगी सकाळी 7ला चू मला बोंबलत. मला एक कळत नाही त्या पोरींचं, तुमचं जर बाहेर कुठं असलं का नाही करा, बिंदास्त करा, आमचं काय घेणं देणं नाही आहे. तर लग्नाच्या आदल्या दिवशी पळून जाऊ नको जाऊ, त्या पोरग्यावर लय वाईट दुखतंय. <laughs> आता म्हणते तुझं ऐकलं तर बरं झालं असतं. बस म्हणलं बोंबलत नाही का आता. मी काय विश्वास ठेवते कुणावर बी, आम्हाला माहित नाही, डोळं बघून ओळख.